शिरसाट असं म्हटले की राहुल गांधींना पोरगी शोधता येणार, बायको शोधता येणार.
हा,
राहुल गांधी भारत जोडोला निघाले. संजय शिरसाट प्रवक्ते शिंदेचे, त्यांनी असं सांगितलं की राहुल गांधींना पोरगी शोधता येणार, बायको सोडता येईना, पण हे भारत जोडायला निघाले. तुम्ही काय म्हणाल राहुल गांधीच्या लग्नाबद्दल?
लग्नाबद्दल त्यांचा तो व्यक्तिगत प्रश्न आहे, पण त्यांना लग्न करायचं असेल तर त्यांनी दलित मुलीचं करावं. जर भारत जोडायचं असेल, भारतामध्ये जातीवाद संपवायची असेल, हा नाही नाही दलित समाजाचे दलित समाजामध्ये मुली अत्यंत क्वालिफाईड असणाऱ्या चांगल्या मुली आहेत आणि राहुल गांधी यांनी एक रिव्होल्युशन त्यांनी करावी आणि त्यांना लवकरात लवकर त्यांनी लग्न करायला हरकत नाही.
दलित माणसं बाहेर चालले नाही तर बाहेरचे आत यावं असं वाटतंय.
पण तुम्ही मुलगी शोधणार का त्यांच्यासाठी?
हा,
मुलगी शोधणार का?
नाही त्यांनी सांगितलं तर करतो.
साहेब, विद्यापीठाच्या
हे शिवसेनेमध्ये जातात, काँग्रेसमध्ये शिवसेना, काँग्रेस फुटली मुंबईची, मिलिंद देवरा आता शिवसेनेत जातात शिंदे गटात.
हा, जात आहे.
हा, काय कसं बघता मुंबईमध्ये त्यांचं काय?
नाही, मिलिंद देवरा जे दक्षिण मुंबईची जागा आहे त्या जागेवर ते पूर्वी निवडून आलेले आहे. काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर ते निवडून मंत्री होते, राज्यमंत्री होते. तर आता कदाचित काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर निवडून येणं शक्य असावं. आणि आता ते अलायन्समध्ये अरविंद सावंत हे तिथले शिवसेनेचे खासदार आहे, त्यामध्ये शिवसेनेचा आग्रह आहे की ते आम्हाला जागा मिळाली पाहिजे. पण मला असं वाटतं की त्या ठिकाणी काँग्रेस अनेक वेळेला निवडून आलेली आहे, ती जागा शिवसेनेला देण्याची आवश्यकता नाही. जरी ती सिटिंग असले तरी शिवसेनामध्ये फार मोठी फूट झालेली आहे आणि पंच्याहत्तर टक्के लोक हे एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहे. त्यामुळं पण मिलिंद देवरा यांना असं वाटलं असेल की शिवसेना काय ती जागा तर सोडणार नाही आणि म्हणून ते एकनाथ शिंदे यांच्या, मला काय माहिती नाही पण आपण आता सांगताय तर जर मिलिंद देवरा जे आहे हे मुरली देवरा यांचे चिरंजीव आहे, त्यांचे माझे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध आहे. मुरली देवरा यांच्यासोबत त्यांनी आमचा एकदा मुंबईचा महापौर आरपीआय केलेला होता, तेव्हा ते मुंबईचे अध्यक्ष होते. आता ते एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जर शिवसेनेमध्ये येत आहे तर त्यांचा आरपीआयचं वतीनं आपण स्वागत करतो. म्हणजे आरपीआयमध्ये आले असते तर अजून आम्हाला आनंद आला असता, परंतु आरपीआयला एक चांगला उमेदवार मिळाला असता. आणि पण ठीक आहे, ते एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये जात आहे, त्यांचं अभिनंदन.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.